नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, सकाळच्या वाजलेत 9. तर आज रियाचा शाळेचा पहिला दिवस आहे बरं का. बघू शकता, आवरलं तिचं. तर आज शाळेत जाणार आहे बरं का ते. तर कसा त्याचा शाळेचा दिवस असेल ते तुम्हाला दाखवतो, त्यामुळे ब्लॉगला मस्तपैकी कंटिन्यू करा.
हातात घेऊ नको
तर चला, तर बघा दादूचा आज आमचा पहिला दिवस, एकटीच बसणार आहे बरं का.
हातात.
आणि काय काय शिकवत्यात ते सगळं आल्यावर सांगा मला मम्मीला. हा, तर चला राहा इथं उभा. तर बघा मग काय, लवकरच आपली सवय लावलेली बरं शाळेची. नंतर परत मोठं झाल्यावर नको त्रास, नाही शाळेत जायचं ना असं झालं आणि तसं झालं. होय पिल्लू?
चालू करशील गाडी का?
हा, तर चला मित्रांनो, भेटू आता यांच्या शाळेत डायरेक्ट.
चालू करते गाडी.
तर मित्रांनो बघा, फायनली रिया शाळेतून आली. तिला मी सोडलेलं बरं का, तिथं मी थोडाच व्हिडिओ घेतला, कारण का परत म्हटलं मागं लागली तर काय, पण साईडला उभा राहिलो मी आणि तिच्यावर लक्ष ठेवलं तर काय नाही, रमून रमून गेली ती, बसलेले आपले निवांत खेळली काय. मग नंतर मॅडम त्यांच्या सोडा आल्या घरी. हा, मॅडम सोबत आली ना. शाळेत काय काय शिकवलं बाळा तुला? हम्म?
नीट बोल मोठ्याने.
नीट इकडे बघ. हा, 1 2 शिकवलं का शाळेत? होय. ABCD ती. हम्म? हा, दाखव बरं. मित्रांनो बघा, मित्रांनो थांबा तुम्हाला दाखवते. मोठ्यापणी युट्यूबरच होते काय माहिती. राव का बघितलं का मित्रांनो?
1 2 3 4 5.
कसा वाटला आजचा ब्लॉग तेवढं कमेंटमध्ये सांगा.
तुला खायला द्यायचं नाही आता.
रियाच्या शाळेचा आज पहिला दिवस होता, तर मस्तपैकी शाळेत बसले.
अजिबात द्यायचं.
तर चला मित्रांनो, बाय बाय.